सत्तेतले काही मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे काही बोलघेवडे नेते अशा एकूण 8 नेत्यांविरोधात विरोधक आता आक्रमक झालेले आहेत. विरोधकांनी आज थेट राज्यपालांकडे या 8 नेत्यांविरोधात तक्रार केली आणि या 8ही नेत्यांवर कारवाईची मागणी विरोधकांनी केलेली आहे. एकीकडे विरोधक या मुद्द्यावरून आक्रमक झालेले असतानाच दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र यापैकी एका मंत्र्याच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं असल्याचं म्हटलंय. कोणते हे 8 नेते आहेत आणि या 8 नेत्यांबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं काय मत आहे, आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. विरोधकांच्या निशाण्यावर नेते 8. एकनाथ शिंदे योगेश कदमांच्या पाठीशी ठाम. मुख्यमंत्री फडणवीसांचं वेट अँड वॉच. हाच तो कांदिवलीमधला सावली बार. याच सावली बारवरून सध्या राज्यात रणकंदन सुरू आहे आणि विरोधकांच्या निशाण्यावर आहेत गृहराज्यमंत्री योगेश कदम. सावली बारमध्ये 22 बारबाला पकडल्या गेल्याचा दमानियांसह विरोधकांचा आरोप आहे. मंत्रीच त्यांच्या डान्स बारमध्ये बारबाला नाचवतायत, मग गृहमंत्री झोपलेत का, असा विरोधकांचा सवाल आहे. योगेश कदम यांच्यासह विरोधकांचा निशाणा सरकारमधल्या वादग्रस्त मंत्र्यांवर सुद्धा आहे. सावली डान्स बार चालवणारे गृहराज्यमंत्री योगेश कदम, पैशाची बॅग घेऊन बसलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, हॉटेल कर्मचाऱ्याला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड, ड्रायव्हरच्या नावे 150 कोटींची संपत्ती असलेले शिवसेना खासदार संदीपान भुमरे, विधानभवनात फोनवर रमी खेळणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, धर्माच्या बाबतीत वादग्रस्त विधान करणारे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यासह आमदार गोपीचंद पडळकर आणि हनी ट्रॅप प्रकरणी आरोपांच्या फेऱ्यात असलेले जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. या 8 मंत्री आणि नेत्यांविरोधात विरोधी पक्ष आक्रमक आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं या प्रकरणी आज राज्यपालांची भेट घेतली आणि या मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणीही केली आहे.
योगेश कदम, संजय शिरसाट या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित, याच मध्ये मंत्री नितेश राणे यांचीही तक्रार आणि महत्त्वाचं म्हणजे संदीपान भुमरे यांचीही तक्रार या निमित्ताने झालेली आहे. संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि विधिमंडळातील झालेलं गँगवॉर सदृश्य मारहाण प्रकरण या सगळ्यांमध्ये विधिमंडळाची अप्रतिष्ठा होते. सबब अशा लोकप्रतिनिधींना समज द्यावी.
कलंकित भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे. या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहे, त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल. दुसरं, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं 22 बार बाला पकडल्या गेल्या आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेलं हे झोपलेलं आहे का हा प्रश्न आहे.
ठाकरे गटाच्या निशाण्यावर आहेत भाजपचे 3 नेते, राष्ट्रवादीचा एक नेता आणि शिंदेंच्या शिवसेनेचे 3 नेते. मात्र ठाकरेंचा टोकदार निशाणा आहे तो अर्थातच शिंदे गटावर.
की गृहराज्यमंत्री योगेश कदमांवरती डान्स बार चालवण्याचे जे आरोप झाले, ते असं म्हटलं की हा एकनाथ शिंदे तुझ्या पाठीशी आहे, चिंता करू नको.
बघा, प्रत्येक अनैतिक गोष्टीच्या मागे एकनाथ शिंदे असतात, म्हणून तिथे एवढे आमदार जमा करू शकले ना. अनैतिक कृत्यामध्ये सहभागी झालेल्या लोकांना संरक्षण दिलं जातं, त्याच्यामुळेच हे सगळे लोक जमा होतात.
शिंदेंच्या शिवसेनेचे संजय शिरसाट आणि संजय गायकवाड यांच्या व्हिडिओंनी धुमाकूळ घातलेला असतानाच गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या सावली बारचं प्रकरण पुढे आलं आणि त्यावरून जोरदार राजकीय छमछम सुरू झाली. कांदिवली पूर्वेला हा सावली बार आहे. या डान्स बारवर रेड पडली तेव्हा या डान्स बारमध्ये 22 महिला सापडल्याचा आरोप आहे. 22 बार बालांसह 22 गिराईकं आणि 4 कर्मचाऱ्यांनाही पकडण्यात आलं होतं. या बारचं परमिट ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. ज्योती कदम म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची आई. सध्या हा सावली बार बंद करण्यात आला आहे. सावली बार आपलाच आहे हे मात्र योगेश कदमांनी स्वीकारलंय, पण आपण कुठलंही चुकीचं काम केलं नाही असंही ते ठणकावून सांगतायत. तर खेडमध्ये मीनाताई नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी गेलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा योगेश कदमांचं तोंड भरून कौतुक करत मी योगेशच्या पाठीशी आहे असं ठणकावून सांगितलंय.
की माझ्या देखील कारकिर्दीमध्ये योगेश कदमवरती का डाग लागला असं एकही काम करणार नाही, कधी माझ्याकडून हातून झालेलं नाही, या ठणकावून सांगतो. या असे आरोप करण्यावर तर आम्ही कधी भीक घातलेली आणि घालणार देखील नाही. अशा आरोपांना आम्ही कधी भीक घालत नाही. मला विश्वास आहे माझ्या कामावरती, मला विश्वास आहे आणि माझा मला विश्वास आहे, माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. माझ्याकडनं चुकीचं काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही, माझा ठामपणे माझा विश्वास आहे.
आणि जे काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बारबद्दल बोलावं, हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
सत्ताधारी 8 मंत्री आणि नेते विरोधकांच्या निशाणावर आहेत. असं असताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, हा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे, मात्र काही मंत्र्यांच्या चुका मान्य आहेत असंही फडणवीसांनी कबूल केलंय.
असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायला त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहेत, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.
एकीकडे विरोधक आक्रमक तर दुसरीकडे शिंदेंकडून पाठराखण. असं असताना आता कुठल्या मंत्र्याला अभय मिळणार आणि कुठल्या मंत्र्यांचा फैसला होणार हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.